नमस्कार, Swadbhojan with Smita तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने अळूचं फतफतं. अळूचं फतफतं करण्यासाठी इथे मी अळू घेतलेला आहे. आता हे फतफतं करायसाठी आहे ना, अळू कसं ओळखायचं ते बघूया. इथे ना आपण असे लाल दांड्याचा अळू असतो आणि तो कोवळा हवा असं घ्यायचा आहे आणि पानं ना एकदम अशी नरम असतात, हे बघा अशी, ते अळू आपण घ्यायचं आहे. अळूवड्यांच्या पानं आहेत ना ती वेगळी असतात. तर हे आता आपण ना अळूचं फतफतं करण्यासाठी घेतलेलं आहे. अळूचे दांडे कसे सोलायचे ते आपण बघूया. हे बघा, हे दांडे आहेत ना असे हाताने सहज निघतात. हे आपण ना असे सगळे असे दोर काढून घेऊया आणि असं आहे ना मध्ये मोडून बघायचं आहे. मग हे बघा असं एखाद वेळी राहिलं असेल ना तर आपला असा सहज दोर निघतो, म्हणजे कापताना काढत राहायला नको. आता याप्रमाणे ना आपण असं सर्व दांडे सोलून घेऊया. आता अळू कसं चिरायचं ते आपण पाहूया. हे बघा, अशी 2 ते 3 पानं घ्यायची आहेत आणि याच्यात ना असे मध्ये थोडे दांडे ठेवायचे आहेत असे, आणि हे असे गुंटाळायचे आहेत. आता आपण ना कसं चिरायचं ते बघूया. आता इथे ना असे 2 भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा असं. आणि आता ना आपण बारीक बारीक असं चिरत जायचं आहे. जेवढं बारीक चिरता येईल ना तेवढं आपण बारीक चिरायचं आहे. अळू चिरताना आहे ना जर आपल्याला थोडी खाज आली ना हाताला तर आपण आहे ना कोकम आगळ असतं ना, हे बघा हे ते असं थोडंसं हाताला लावून घ्यायचं असते. पण हे लाल दांड्याचं अळू आहे ना त्याला जास्त खाज नसते, पण जर आपल्याला वाटत असेल ना खाज तर असं थोडं लावायचं आहे आणि आपण चिरायचं आहे. अशा प्रकारे आहे ना आपण सर्व अळू बारीक असं चिरून घेऊया. अळू आपलं बारीक असं छान चिरून झालेलं आहे. अळू चिरायच्या आधी आहे ना मी स्वच्छ असं 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, कारण अळूला ना माती असते, ते आपण ना स्वच्छ असं चांगलं धुवून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये ना आपण अळू उकडून घेऊया. पण अळूमध्ये आहेत ना मी इथे ना अर्धी वाटी शेंगदाणे 4 ते 5 तास भिजत टाकलेले आहेत, ते मी अर्धी वाटी घेतलेले, ते पण आपण टाकून घेऊया.
आणि इथे ना पावटेसुद्धा मी अर्धी वाटी घेतलेले आहे, ते पण 4 ते 5 तास ना भिजत ठेवलेले आहेत, ते पण आपण टाकून घेऊया. आणि यात आता आपण ना चिरलेलं अळू आहे ना ते टाकून घेऊया. आता आपण यात 1 ग्लास पाणी टाकून घेऊया आणि झाकण लावून आहे ना आपण 5 शिट्ट्या करून घेऊया. वाटपासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे आहेत ना असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि 20 ते 25 ना लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी सुकं खोबरं, 1 वाटी ओलं खोबरं. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. आता आपण वाटप कसं भाजायचं ना ते बघूया. प्रथम आपण ना सुकं खोबरं भाजून घेऊया. गॅस ना मंद ठेवायची आहे, कारण सुकं खोबरं आहे ना लगेच असं करपतं, त्यासाठी आहे ना गॅस एकदम कमी ठेवायची. खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ना एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण कांदा आणि लसूण सुद्धा छान असं भाजून घेऊया. 2 चमचे तेल टाकूया. कांदा लसूण आहे ना आपण बारीक गॅस करून आहे ना सतत ढवळून आहे ना गुलाबी रंग होईपर्यंत छान असा भाजून घेऊया. आता आपला कांदा आणि लसूण ना भाजून झालेले आहे. आता आपण यात ना ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं पण ना छान गुलाबी होईपर्यंत ना भाजून घेऊया. आता आपलं वाटप आहे ना व्यवस्थित सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण ना एका डिशमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता आपलं वाटप पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ना वाटप वाटून घेऊया. सुकं खोबरं वाटून घेतलेलं आहे ना आपण, ते पहिलं भाजलं आहे ना ते आता या ओल्या खोबऱ्यामध्ये ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण ना थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि बारीक असं वाटून घेऊया.
आता आपलं बारीक वाटप वाटून झालेलं आहे. आता आपल्या कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि शिट्ट्या होऊन आहे ना मी अर्धा तास कुकर तसाच ठेवलेला आहे. कुकर थंड झाल्याशिवाय उघडायचं नाही आहे. आता आपण ना उघडून पाहूया. हे बघा, अळू आपलं छान शिजलेलं आहे. अळूच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. 10 ते 12 आहे ना लसूण घेतलेले आहे. ते लसूण ना आम्ही ठेचून घेतलेले आहेत. 2 चमचे मालवणी मसाला, 1 छोटा चमचा हळद, 10 ते 12 ना कोकम घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ. आता इथे एक मी भांडं तापत ठेवलेलं आहे. ते भांडं आपलं ना तापलेलं आहे. आता आपण यात 4 चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं ना गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण ना त्यात लसूण टाकून घेऊया. लसूण ना छान अशी परतून घ्यायची आहे, त्यामुळे अळूला ना छान अशी चव येते. तुम्हाला जर फोडणीला कांदा टाकायचा असेल ना तर कांदा पण टाकू शकतो, पण आम्ही ना लसूण जास्त टाकतो फोडणीला, त्यामुळे अळूचा स्वाद आहे ना तो छान येतो. आता आपली लसूण छान अशी परतून झालेली आहे. हे आपण आता उकडून घेतलेलं अळू आहे ना ते टाकून घेऊया. आणि 2 मिनिटासाठी आहे ना झाकण लावून आपण एक वाफ काढून घेऊया. आता आपली 2 मिनिटं झालेली आहेत, उघडून बघूया. आता आपण यात हळद टाकून घेऊया, मालवणी मसाला आणि आपण वाटप केलेलं होतं ना ते मोठे 4 चमचे वाटप टाकूया, कोकम आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यात आपण ना थोडं पाणी टाकून घेऊया.
अळू जास्त ना पातळ करायचं नाही आहे. हे बघा, एवढं घट्ट अळू पाहिजे. आता झाकण ठेवून आहे ना बारीक गॅस करून 15 मिनिटं अळू आपण शिजवून घेऊया. आता आपली 15 मिनिटं झालेली आहे. अळू छान शिजलेलं आहे. आता मालवणी पद्धतीने आपलं अळूचं फतफतं तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे मालवणी पद्धतीने अळूचं फतफतं तयार आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.